या ठिकाणी आता आज आपण जे इडली बरोबर किंवा उडीद वड्यांबरोबर जे सांबर खातो ते परफेक्ट असं सांबर कसं करायचं ते पाहणार आहोत. तर त्यासाठी सगळ्यात अगोदर मी इथे ह्या ज्या व्हेजिटेबल्स आहेत ते चिरून घेतलेले आहेत. आता आपण या ठिकाणी हा एक डब्बा घेतलेला आहे कुकरचा. यामध्ये मी टोमॅटो, कांदा, भोपळा मी यामध्ये टाकून घेतलेला आहे आणि दुसऱ्या डब्यामध्ये आपण बटाटा, माझ्याकडं चॉपिंग बोर्ड असल्यामुळे हे जरा जास्त बारीक केलेलं आहे मी. आणि या ठिकाणी ह्या शेंगा आपण दोन डब्यामध्ये ह्या वेगळं वेगळं करून घेतलेलं आहे. आता आपण यामध्ये पाणी टाकून घेऊया. जास्त बारीक केल्यामुळे काय होतं की आपल्याला ज्या शिट्ट्या करायच्या आहेत त्या शिट्ट्या कमी लागतात. आणि या ठिकाणी थोडंसं पाणी आणि या इथे मी ही तुरीची डाळ आहे ती मी धुवून ठेवलेली आहे, ती जास्त नाही पण एक अर्धा वाटी या ठिकाणी आपण वापरणार आहोत, तीही यामध्ये टाकून घेते. तर आता अशा प्रकारे हे दोन्हीही डब्बे आपण कुकरमध्ये ठेवून तर आता या ठिकाणी आपण हे झाकण लावून ठेवूयात आणि याच्या आपण एक 4 ते 5 शिट्ट्या करणार आहोत. या ठिकाणी आता आपण हे कुकरचे डबे बाहेर काढून घेतलेले आहेत आणि आपल्याला हे आता स्मॅश करायचं आहे पूर्णपणे, त्यामुळे हे थोडंसं थंड होऊ देते. त्यानंतर ह्यातलं जे एक्स्ट्राचं वॉटर आहे ते आपण साईडला काढणार आहोत की जेणेकरून ते आपल्याला स्मॅश करण्यासाठी सोपं पडेल. तर आता अशा प्रकारे आपण ह्यातलं पाणी काढून घेतलेलं आहे की जेणेकरून हे आपल्याला व्यवस्थितपणे स्मॅश करता येईल. आणि आता दोन्हीही आपण व्यवस्थितपणे करून घेऊया आणि लगेच आपण आपल्या सांबरला फोडणी देणार आहोत. तर आता हे अशा प्रकारे मी एकत्रही केलेले आहेत दोन्ही डबे आणि व्यवस्थितपणे जेवढं होईल तेवढं स्मॅश करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि या ठिकाणी आता हे जे आपण साईडला पाणी काढलेलं होतं तेही तसंच ठेवलेलं आहे. आता आपण सांबरला आपल्या फोडणी देऊया. तर आता या ठिकाणी आपली कढई गरम होत आहे, तोपर्यंत आपण हे जे आपलं मिक्स केलेलं होतं ते ह्या पाण्यामध्ये जे काढलेलं होतं साईडला त्यामध्ये अंदाजे 1 ते 1.5 पळी मी यामध्ये टाकून हे असं थोडंसं पातळसर करून घेतलेलं आहे. हे करण्याचं कारण काय आहे ते मी तुम्हाला थोड्या वेळाने सांगणार आहे. तर आता या ठिकाणी मी कढईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे आणि ते गरम झालेलं आहे. यामध्ये आपण थोडीशी मोहरी, थोडीशी जिरी आणि यामध्ये आता अद्रक, लसूण आणि कोथिंबीर याची पेस्ट. या ठिकाणी अद्रक लसूण थोडंसं जास्त वापरलेलं आहे.
आता या ठिकाणी ही पेस्ट मी चांगली अशी तळसून घेतलेली आहे. यामध्ये थोडीशी हळद, जी आपली बेडगी पावडर असते लाल, ती कलरिंगसाठी किंवा तर्रीसाठी, आणि या ठिकाणी लाल चटणी वापरलेली आहे मी. हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आणि जो आपला मार्केटमध्ये सांबर मसाला मिळतो तो या ठिकाणी मी 2 ते 3 चमचे, कारण की ओरिजिनल जी चव असते ती या मसाल्याचीच असते सांबरला, ते अशा प्रकारे मी मिक्स केलेला आहे. आणि या ठिकाणी आपण जे मगाशी हे मिक्स केलेलं होतं, जे पाणी होतं आपल्या भाज्या शिजलेल्याचं राहिलेलं, ते भाज्या आणि ते पाणी मी या ठिकाणी टाकून घेतलेलं आहे. हे यामुळे टाकून घेतलेलं आहे की जर आपण ते बारीक केलेल्या किंवा स्मॅश केलेल्या भाज्या जर डायरेक्ट यामध्ये असं हे घट्ट टाकलं असतं तर जे आपल्या सांबरला जी तर्री यायची आहे ती आली नसती. त्यामुळे मी पातळ या ठिकाणी हे टाकून घेतलेलं आहे. आणि आता यामध्ये आपण पाणी टाकून हे सर्व आपण त्यामध्ये टाकून घेणार आहोत. यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे आणि हे आपण टाकून घेऊयात आता अशा प्रकारे. यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ टाकणार आहोत. आणि जेव्हा आपल्या सांबरला उकळी येईल तेव्हा आपण यामध्ये एक छोटासा गुळाचा खडा टाकणार आहोत की जेणेकरून आपल्या जे सांबर आहे त्याला हॉटेलसारखी ओरिजिनल चव यावी, थोडीशी असं गोड, थोडंसं तिखट, यासाठी आपण उकळी आल्यानंतर यामध्ये आपण गूळ टाकणार आहोत. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता खूप छान असा ह्याला कलर आलेला आहे. आणि आता या ठिकाणी याला उकळी फुटलेली आहे, तर आपण यामध्ये आता गुळाचा खडा टाकून घेऊया. तर या ठिकाणी आता आपण पाहू शकतो मस्त अशी आपले जे सांबर आहे त्याला वरती अशी तर्री आलेली आहे. आणि जसं एखाद्या साऊथ इंडियन रेस्टॉरंटमध्ये गेल्यानंतर असा फील येतो त्या सांबरचा, तशाच प्रकारे ह्याचाही असा मस्त असा सुगंध सुटलेला आहे सांबरचा, ओरिजिनल जी आपण टेस्ट म्हणतो ती. आता आपण गॅस ऑफ करूयात आणि हे सांबर काढून घेऊयात. मस्त असा खूप छान ह्याचा सुगंध येत आहे सांबरचा. तर अशाच प्रकारच्या छान छान रेसिपीज पाहण्यासाठी, शिकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचप्रमाणे आपल्या जो आजचा व्हिडिओ केलेला आहे त्याला कमेंट करा.